शहापूर तालुक्यातील गांगडवाडी येथील महिलांवर विहिरीत उतरून पाणी भरण्याची वेळ. शहापूर तालुक्यातील गांगडवाडी येथील महिलांना दहा तास पाण्यासाठी बघावी लागते वाट. विहिरीचं पाणी आटलं असून तळ गाठलेला आहे. महिलांना दिवस रात्र विहिरीत पाणी जमा होण्याची वाट बघावी लागते. विहिरीत उडून डबड्याच्या सहाय्यानं पाणी भरावं लागतंय. गावापासून एक किलोमीटर अंतरावर सुनसान जागी विहीर आहे. जीव मुठीत घेऊन महिलांची घोटभर पाण्यासाठी पायपीट. आज पाण्याचा नंबर लागला तर कधीकधी दोन दोन हंड्यांसाठी दुसऱ्या दिवशी नंबर येतो. लोकप्रतिनिधी यांचे दुर्लक्ष.
किती कडावं लागते, इथं पाणी भेटत नाही, काय नाही. डोळ्याला आमचे किती त्रास होतो, पाणीच मिळत नाही, पाणीच दुसरी कुठे भेटतच नाही. आम्हाला घरात सुद्धा पाणी असून जेवायला भेटत नाही पाण्यामुळे.
महिने झाले पाणी नाही आम्हाला. रात्रभर पाणी यावं लागतंय. तर इथं रेल्वे जवळ आहे आम्हाला, म्हणजे गाडी थांबली तर इथं माणसं पण उतरून येतं. किती भेव आहे आम्हाला. तर आम्ही जर चार पाच बाया असलो तर ठेवतो आम्हाला, आम्ही दम धरून राहतो. बाया नसल्या तर मग आम्हाला इथून अं, धावा मारीत जावं लागतंय गावात. तर मग आको परत अं, ते गेलो का परत यावं लागतंय. असं करून आम्हाला पाणी भरावं लागतं इथं.
Bureau report, S B N Marathi, Nashik.